श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींनाही पवित्र मानले जाते. याविषयी अनेक प्रकारच्या समजुती आहेत. असे म्हणतात की या वनस्पतींचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. झाडे आणि वनस्पती ही वास्तूशी जोडल्या गेलेल्या असतात. वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घराभोवती काही झाडे लावणे टाळले पाहिजे. ही झाडे घराच्या अंगणात लावल्यास लक्ष्मी देवी कोपते, त्यामुळे आर्थिक संकट निर्माण होते. याशिवाय कुटुंबात कलह निर्माण होण्याची शक्यताही वाढते. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती चार झाडे आहेत जी घरात किंवा घराच्या आजूबाजूला लावणे टाळले पाहिजे. नंबर एक, बाभळीचे झाड. बाभळीच्या झाडामध्ये अनेक आयुर्वेदिक गुणधर्म असले तरी वास्तूनुसार घरामध्ये किंवा आजूबाजूला ते लावणे टाळावे. वास्तविक बाभळीच्या झाडाला काटे असतात, जे वास्तूच्या दृष्टिकोनातून घरात त्रास देऊ शकतात. यामुळे घराची प्रगतीही थांबू शकते. त्यामुळे घरामध्ये बाभूळ किंवा कोणतेही काटेरी झाड लावू नये. यामुळे तुमचेच नुकसान होते. मात्र गुलाबाची वनस्पती याला अपवाद आहे. याचे कारण म्हणजे गुलाब हे देवी लक्ष्मीचे आवडते आहे, त्यामुळे तुम्ही ते तुमच्या अंगणात लावू शकता. नंबर दोन, जांभळाचे झाड. पुष्कळ लोक जांभळाच्या झाडाला विघटन करणारे झाड देखील म्हणतात. असे मानले जाते की जेथे जांभळाचे वृक्ष असेल तेथे नकारात्मक शक्तींचा वास असतो, त्याचा तुमच्या घरावर वाईट परिणाम होतो. जे काही काम कराल त्यात अडथळे येऊ लागतात. त्यामुळे घरात किंवा आसपासच्या परिसरात जांभळाचे झाड लावणे टाळावे. जर ते घराजवळ असेल तर ते कापले पाहिजे. नंबर तीन, खजुराचे झाड. खजुराचे झाड दिसायला अतिशय सुंदर असते. ते कोणत्याही घरासमोर लावले तरी त्याच्या सौंदर्यात भर पडते. पण वास्तूनुसार घराभोवती त्याची प्रतिष्ठापना करू नये. ज्या घराजवळ खजुराचे झाड आहे त्या घरात पैसा अजिबात टिकत नाही. तिथली आर्थिक परिस्थिती दुबळी होत जाते. नंबर चार, बोन्साय झाडे. बोन्साय हा जपानी शब्द आहे. बोन्साय म्हणजे कुंडीत किंवा पात्रात वाढवलेल्या लहान आकाराच्या झाडाला मराठीत वामन वृक्ष किंवा बोन्साय झाड असं म्हणतात. या वनस्पतींची उंची खूपच कमी असते, म्हणूनच लोकांना घरामध्ये सजावट म्हणून स्थापित करणे आवडते.
पण वास्तूनुसार तुम्ही हे करू नये. ही रोपे लावल्याने यशात अडथळे निर्माण होतात. याचे कारण म्हणजे ही झाडे वाढण्यापूर्वीच कापली जातात. यामुळे त्यांच्यामधून अधिक नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. घरामध्ये रोपे लावताना दिशा लक्षात ठेवा. घराच्या मुख्य गेटसमोर कोणतेही झाड किंवा रोप लावू नये. घरातील ब्रह्मस्थानातही झाडे लावू नका. ही जागा स्वच्छ आणि नीटनेटकी असावी. घराच्या भिंतीजवळही झाडे लावू नका. यामुळे घराचा पाया कमकुवत होतो. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.